अरुण यानंतर मी अ, सिद्धार्थाला रिक्वेस्ट करतो की तू सिनेमाबद्दल थोडंसं बोलावं.
नमस्कार. अ, खूप छान वाटतंय आणि अ, आम्ही गेले स- दहा दिवसापासून या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने जिकडे जिकडे जातोय, खूप चांगल्या पद्धतीचा सकारात्मक रिस्पॉन्स मिळतो. खूप बरं वाटतं की आपण एका चांगल्या सिनेमाचा भाग आहोत. अ, आशू सर, भरत सर यांच्यावर इंटरव्ह्यू देतोय, खूप बऱ्याचशा गोष्टी कळत आहेत आणि आज शिवराज आलाय, तर अ, दिग्दर्शकाच्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही तुझ्याबद्दल बोलत असतो, तुझ्या वतीने बोलत असतो, आज तू बोलशीलच. पण मनापासून आभार आहेत अ, झी स्टुडिओज, तुषार सर ह्यांचे, कारण अ, की चांगल्या सिनेमाचा भाग मला करून घेतलाय. मातब्बर दिग्गज मंडळ दिग्गज मंडळी आहेत, कलाकार मंडळी आहेत, त्यांच्यावर कुठेतरी छान काम करायला मिळालंय आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतली एक खरी गोष्ट तुमच्यासमोर ते मांडतायत आणि त्यात मला कुठेतरी सामील करून घेतले. खूप बरं वाटतंय. अ, लवकरात लवकर तुम्ही आता ट्रेलर पाहिला आहे, ट्रेलरला मिळणारा रिस्पॉन्स किंवा ती खरी माणसं साकारताना मजा आली, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा सिनेमा आवडेल आणि thank you. मी या मंचावरून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
या सिनेमातील सांग सांग भोलानाथ हे अप्रतिम गुलराज सिंग यांचं आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि या गाण्याचे गायक आपल्या सगळ्यांचे लाडके अवधूत गुप्ते आहेत, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या.
आणि त्या गाण्यामध्ये मध्ये मध्ये ॲडलिप येतात ना, हॅलो, अच्छा ठीक आहे, हे आमचे दिग्दर्शक शिवराज वायचळ आहेत.
वा वा. आपल्या सगळ्यांना बालपणाची आठवण आली असेल आणि फार उत्तम मुहूर्त आहे खरं तर एक मे सिनेमा रिलीजचा, कारण महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन सुद्धा आहे. तर महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी, महाराष्ट्रातल्या कामगारांनी घडवलेला जो इतिहास आहे, त्याची जी सत्य घटनेवरची प्रेरणादायी गोष्ट आहे, ती एक मेला महाराष्ट्र दिनी आणि कामगार दिनी आपल्या भेटायला येते. आणि महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती नेहमी हेच म्हणते, आता थांबायचं नाही. मी विनंती करीन आपल्या सिनेमाचे क्रिएटिव्ह प्रोड्युसर तुषार हिरानंदानी यांना की सरांनी या गाण्याबद्दल खरं तर सांगा, कारण सॉन्ग लॉन्च हा आज आपला एक महत्त्वाचा भाग आहे.
पहिला तर अ, ते महेश आहे आमच्या झी टी व्हीच्या हेड आहे ते, मतलब झी टी व्हीच्या प्रमोशन बघतो. ती मला सांगितलं आता फाय मिलियन झाले, काय करू?
हो हो, क्या बात है.
Thank you Mahesh. आता हे गाणं मला पाहिजे पंधरा मिलियन, तर तुम्ही प्लीज फॉरवर्ड करा, प्लीज सगळ्याला फॉरवर्ड करा.
होणार.
Thank you. Poona is my, I started my career, I shot in Pune. All the three things films I have made, I shot in Pune. Luckily I have come today, but all thanks to me, ये गाना मैंने कुछ नहीं KIA. अ, ये गाना दो लोग ने, जो म्यूजिक डायरेक्टर तो आपने नाम ले लिया, But ये गाना बहुत टफ था हमारे लिए पिक्चर में डालने के लिए. All the credit goes to Mister Bhavesh. He has fought hard and got us this song. मतलब किसी और का गाना था, फिर भी लड़के लेके आए साहेब. Thank you sir, thank you so much. और Shivraj always believed in this song. So ये डायरेक्टर, ये पूरा पिक्चर उसका है. आप लोग जो भी देखना, शिवराज भाई चल पुण्याचा माणूस आहे, ये पुण्याचा पोरगा आहे, हो ना? हा हा, चल.
अ, तुषार सर, सिनेमाबद्दल पण तुम्ही थोडंसं सांगावं.
आता काय तुम्ही बघित बघू ना एक तारीख, please. Family, full family picture आहे. मजा येणार तुम्हाला, तुम्ही अ, रोणार, हसणार, ताली वाजवणार. मस्त पिक्चर आहे.
वा वा, या मस्त पिक्चरची वाट आम्ही पाहतोय. मी विनंती करतो झी स्टुडिओज मराठीचे बिझनेस हेड आणि या सिनेमाचे निर्माते भवेश जानवलेकर यांना की त्यांनी गाण्याबद्दल आणि सिनेमाबद्दल पण थोडंसं बोलावं.
नाही, बरेच जणांनी, first thank you everyone for coming here. तुमचं जे सहकार्य आम्हाला लाभतं आहे, टीजर असेल, ट्रेलर असेल, अ, पहिलं गाणं जेव्हा झालं टायटल ट्रॅक, तेव्हा पण खूप सहकार्य मीडियाचं आम्हाला मिळालं. खूप चांगला फीडबॅक येतो आहे. आता पण आम्ही पाहिलं, हे गाणं वाजताना तुमचं जी एनर्जी होती ती आम्हाला पण लागलेली आहे. It is very important की हा चित्रपट, ही जी सत्यकथा आहे, अ, फार म्हणजे आपल्याकडे शंभर एक चित्रपट होतात वर्षाला, अ, फार क्वचित अशी एक कथा येते की लगेच तुम्हाला वाटतं की नाही, हे सांगायला हवं. तर ते अ, झी स्टुडिओच्या निमित्ताने ही कथा, हे क ही सत्यघटनेचं एक अ, चित्रपट होणं आणि ते एक अ, हे विजन रिअलाईज होणं हे आमच्या सगळ्यांचं नशीब आहे. आणि अ, तुमच्या सहकार्याशिवाय अ, एक मे जो आहे तो अ, तो जो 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 इम्पॅक्ट प्रेक्षकांपर्यंत पोचायला हवा तो तुमच्याशिवाय होणार नाही आहे. तर तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. तर thank you everyone for coming here. गाण्याबद्दल बोलायचं झालं तर शिवराजपेक्षा जास्त कोणी सांगू शकणार नाही आहे. तर मी लगेच वेळ न दवडता शिवराजला मोबाईल माईक माईक देतो आहे की त्याने सांगावं ही त्याला अ, कल्पना कशी सुचली आणि अ, हे जे धमाल गाणं होणार आहे हे सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे, त्याच्याबद्दल अभिनंदन तुला आणि the mic.
Thank you, thank you sir. So मी आणि ओमकार गोखले माझा को रायटर, आणि आम्ही जेव्हा स्क्रिप्ट लिहायला सुरुवात केली, शाळेविषयीची होती आणि ही पाडगावकरांची कविता आपण लहानपणापासून सगळे वर्षानुवर्ष, म्हणजे खूपच वर्ष झालं आपल्याला सगळ्यांना तोंडपाठ आहे की सांग सांग भोलानाथ म्हणलं की सगळी लहान मुलं अलर्ट होतात, सगळे मोठी माणसं पण तेवढ्याच पटकन ताकदीने अलर्ट होतात की कुठं वाजतंय, कुठं वाजतंय, हे आपलं आपलं माहितीचं गाणं आहे, माहितीचं गाणं आहे. सो फिल्ममध्ये एक सिच्युएशन आहे जिथे आम्हाला सुरुवातीपासून स्क्रिप्ट लेवलला असं होतं की इथे भोलानाथ शिवाय दुसरं काहीच असू शकत नाही, कारण की ती जी भावना आहे की मला सुट्टी पाहिजे, मला सुट्टी पाहिजे, ही जी भावना आहे ना ती त्या गाण्यात जेवढी, म्हणजे त्या कवितेत जेवढी चांगल्या पद्धतीने येते तशीच आम्ही या गाण्यात करायचा प्रयत्न केला. आणि लिरिक्स रायटर जे आहेत आपले मनोज जाधव, त्यांना एकच ब्रीफ दिलं होतं की भोलानाथ जर मोठा माणूस भोलानाथकडे गेला आणि त्याचे काय काय एक्सक्युजेस असतील की त्याला कशातनं सुट्टी हवी, त्याचे, त्याचे काय काय प्रश्न असतील, तर त्या ह्यानी आपण एक फनी गाणं असं बनवूया की ते आत्ता पण ते भोलानाथ म्हणले की ते आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्याही लहान मुलांना ते रिलेट होईल आणि हे भोलानाथ हे वर्षानुवर्ष चालत राहील आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये तो भोलानाथ सतत जिवंत राहील याचा आम्ही प्रयत्न केला.
वा वा, क्या बात है, बहुत बढिया, अप्रतिम.
ह्यामध्ये ओरिजिनल कवी जे आहेत मंगेश पाडगावकर यांचे मनापासून आभार मानायला हवेत, कारण त्यांनी असं मला वाटतं हे गाणं अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तरच्या आसपास लिहिलेलं आहे आणि या आमच्या प्रयत्नामुळे एक नवीन लाईफ येईल आणि आजच्या आजच्या म्हणजे यंगस्टर्सना हे गाणं कळेल, हे हे फार महत्त्वाचं आहे. सर, आता मंगेश पाडगावकरांचे पण आभार.
नक्की. खरं तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमधनं या ठिकाणी पत्रकार बांधव आलेले आहेत आणि आपण ज्यावेळी सांग सांग भोलानाथ हे गाणं इथे लॉन्च केलं तेव्हा फक्त कलाकारच नाही तर आम्ही सगळेच नाचत होतो. त्यामुळे प्रत्येकाच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. त्यामुळे गाण्याला पुण्यात पसंती मिळालेली आहे. त्यामुळे पंधरा मिलियन तुषार सर तुम्ही म्हणताय, मला वाटतं पंचवीस मिलियन व्ह्यूज त्याला हंड्रेड पर्सेंट मिळणार, कारण पुण्यात एकदा पसंती मिळाली की मग पुढे घोडदौड सुरूच होते.
व्हायलाच पाहिजे.
हा सगळ्यांचा अनुभव आहे. आता मी थोडं थांबतो आणि आमच्या पत्रकार बांधवांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही कलाकारांना आणि तंत्रज्ञांना,
बाकीचे जे कलाकार राहिले त्यांना बोलूयात ना.
हो तेच तुम्ही तुम्ही प्रश्न,
त्यांना आधी त्यांच्या कॅरेक्टर बद्दल बोलू द्या.
बरं, ओके. निलेश माळी सर म्हणजेच ओम भूतकर.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, मला खूप आनंद होतोय. मला वाटतं की अ, चित्रपटामध्ये जे जे कलाकार आहेत, भरत सर आहेत, आशू सर आहेत, सिद्धू आहे आपला लाडका आणि आमच्या मित्राने हा डिरेक्ट केलेला सिनेमा आहे. हे सगळे लोक इथे असणं हेच या गोष्टीचा पुरावा आहे की काय पद्धतीचं स्क्रिप्ट असेल. एवढे सगळे लोक कुठल्या तरी एका कंटेंटसाठी येतात, तयार होतात, इतकी एनर्जी लावतात, वेळ देतात आणि तन मन धन अर्पून जो काही शूटिंगचा पिरियड आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो काही पिरियड आहे, प्रमोशनचा असेल, डबिंगचा असेल, त्याच्यात स्वतःला वाहून घेतात. त्याच्या मागे झी स्टुडिओजसारखी संस्था, तुषार सर उभे राहतात. हा या सगळ्या गोष्टी याचा पुरावा आहे की हा कंटेंट काय असेल. मी सुद्धा पहिल्यांदा कंटेंट जेव्हा शिवराज घेऊन आला, कंटेंटची भुरळ पडली होती मला, त्यात ते स्क्रिप्ट रायटिंग अतिशय उत्तम झालेलं होतं. सिनेमा शूटसुद्धा अतिशय छान झालेला आहे. सिनेमा अजून मी पाहिलेला नाही आहे, पण एक असतं ना वाईब येते आपल्याला, आपल्याला कळतं की प्रोड्युसर्समध्ये पण एनर्जी जाणवायला लागते की ज्याला आता हे लोक जरा ऑन झालेत, ते लक्षात येतं आपल्याला की हे चांगलं झालेलं आहे प्रोजेक्ट आणि ते ते सगळं जाणवायला लागतं. सो ते सगळे डॉट्स आता जुळायला लागलेत आणि अर्थातच लोकांकडून जो प्रतिसाद येतोय, आम्हाला सुद्धा जे भेटत असतात लोक, जे सांगत असतात, त्याच्यावरून असं वाटतंय की ही फिल्म नक्की लोकांमध्ये उत्सुकता तरी तयार करते, एवढं तरी मी आत्ता नक्की शाश्वती देऊ शकतो या गोष्टीची. कारण काय होतं, कधी कधी प्रमोशनल इव्हेंटमध्ये ना ऑब्जेक्टिव्हिटीचा सेन्स निघून जातो, कारण आपण त्याच आपली आपली प्रसिद्धी चालू असते, पूर्ण प्रयत्न चालू असतो. त्याच्यामुळे आम्ही शिवराज असेल किंवा सर असतील, हे अतिशय जागरूक असतात या बाबतीत आणि ते याचं भान ठेवून याचा अंदाज घेत असतात की आपण ऑब्जेक्टिव्हली बघतोय ना, आणि हे याचं भान ठेवून सुद्धा असं वाटतंय की हो, फिल्म लोकांपर्यंत पोचतीये आणि ती लोकांना आवडतीये, म्हणजे जी काही झलक दिसतीये ती लोकांना आवडतीये. आत्ता तुमचा जो रिस्पॉन्स होता या गाण्याला तो सुद्धा या गोष्टीचा मला वाटतं पुरावा आहे. हे काय कोणी मॅनेज केलेले कोणी लोक नाही, तुम्ही स्वतःहून आलेले प्रेमाने आमच्यासाठी, कौतुकासाठी आणि सि मराठी सिनेमासाठी आलेली तुम्ही मंडळी आहात. आणि तुम्ही हे भोलानाथ सारखं ज्याच्याशी आपले ऋणानुबंध जुळलेले आहेत मराठी माणसाचे, ते गाणं ऐकून तुमच्या अंगावर शहारा येतो आणि तुम्ही आनंदाने इथे त्या गाण्यावर नाचायला लागता. हे इटसेल्फ प्रूव्ह करतं ही गोष्ट की हा सिनेमा नक्की सुंदर झालेला असणार आहे. एक मे या शुभ दिवसावर, अतिशय शुभ मुहूर्तावर, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, आपला अभिमान असलेल्या दिवशी आणि आपले सगळे कामगार, आपले सगळे बंधू, आपल्या सगळ्या भगिनी त्यांचा आदर करणारा असा हा दिवस, त्या दिवशी हा सिनेमा प्रदर्शित होतोय. याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट असू शकत नाही. मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपण माणसाने, सहकुटुंब, शाळेतल्या मुलांनी सुद्धा हा सिनेमा आवर्जून पाहायला पाहिजे. धन्यवाद.
वा. मी सगळ्याच कलाकारांना एक छोटासा प्रश्न उत्तर. हे पंधरा मिनटं सगळं सुरू राहील, सो तुमची बसण्याची व्यवस्था करू की चालेल? प्राजक्ता.
नमस्कार, मी प्राजक्ता हनमघर. अं, सगळ्याच फिल्मचं आम्ही प्रमोशन करत असतो, पण या फिल्मसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मी जेव्हा जेव्हा प्रमोशनला काही बोलायला जाते, मला वाचलेल्या, बघितलेल्या, ऐकलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. तर मला असं वाटतं की हे शुभ शकून आहे या बाबतीतलं. मला ना आत्ता विचार करताना आमचे अ, आह साळुंखे माझे मार्गदर्शक, त्यांनी एरिक फ्रॉमची एक गोष्ट सांगितली होती मला की अ, प्रकाशात सात रंग असतात पण आपल्याला एक रंग दिसतो. म्हणजे निळ्या रंगाचं फूल असेल तर त्याच्याकडे स्वतः ते सहा रंग ठेवून घेतं आणि निळा रंग आपल्याला दाखवतं. म्हणजेच याचा अर्थ काय घेतला होता तात्यांनी की आपल्या जवळ आपण जे ठेव ठेवतो त्याने आपल्याला लोक ओळखत नाहीत, आपण लोकांना आपल्याकडचं काय देतो त्याने आपल्याला लोक ओळखतात. प्रवाहा सोबत जायला काहीच लागत नाही, प्रवाहाविरुद्ध पोहायला सहनशक्ती लागते, बळ लागतं, प्रेरणा लागते. मला असं वाटतं ही सगळी माणसं जी आहेत ती प्रवाहाविरुद्ध पोहणारी आहेत, त्यामुळे ती यशस्वी होणारच आहेत. जे प्रवाहाविरुद्ध असतं ते अभिजात असतं, त्याला स्थलकालाचं बंधन नसतं. ते आजही तितकंच रिलेव्हंट असतं आणि अजून पंचवीस वर्षांनीही हा सिनेमा बघताना हा आपलाच वाटणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही सगळे प्रमोशन करतोय पण आम्ही म्हणतोय हा आपला सिनेमा आहे, आमचा सुद्धा नाही, आपल्या सगळ्यांचा एकत्र आपला सिनेमा. त्यामुळे हे इतकं आपलं आहे की हे यशस्वी होणारच आहे याची मला खात्री आहे.
वा वा, क्या बात है, बहुत बढिया. पण
नमस्कार पुणेकर. अ, आपल्या पुण्याचा मुलगा आहे शिवराज वायचळ आणि गेले अनेक वर्ष तुम्ही त्याला पुण्यात तो नाटकाचा ग्रुप चालवतो, अनेक इंटर कॉलेजिएट स्पर्धा तो जिंकलेला आहे आणि पुण्याचाच मुलगा आहे ओमकार. त्यांनी आणि शिवराजनी ही फिल्म लिहिली आहे. दोघांची पहिलीच फिल्म आहे. इतक्या मोठ्या कलाकारांना घेऊन त्यांनी हा सिनेमा बनवला आहे, इतक्या चांगल्या प्रोड्युसर्सबरोबर हा सिनेमा बघ बनवला आहे. त्याच्या ट्रेलरला तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स दे दिला आहे, त्यातलं गाणं सगळ्यांना खूप प्रेरणा देत आहे. तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे. आणि असं बरेच वेळेला होतं की दिग्दर्शकाची फिल्म आहे, शिवराजची फिल्म आहे असं कदाचित म्हटलं जाऊ शकतं, पण या स्टेजवर उपस्थित असलेल्या कुणालाच असं वाटत नाही की ही त्याची एकट्याची फिल्म आहे. ती आमच्या सगळ्यांची फिल्म आहे, जी आता आपल्या सगळ्यांची फिल्म होणार आहे. आणि मला असं वाटतं हे त्याचं कौतुक आहे की प्रत्येकाला वाटावं की ही फिल्म आपलीच आहे. तर तुम्ही प्रेम दिलंच आहे आत्तापर्यंत या चित्रपटाला. आणि एक तारखेला थिएटरमध्ये जा. तुमच्या जो व्हॉट्सॲप ग्रुप असतो ज्याच्यात आपले जुने शाळेचे मित्रमैत्रिणी असतात त्यांना सगळ्यांना घेऊन जा, कुटुंबियांबरोबर बघा, नक्की तुम्हाला मजा येईल. आणि असे काही सिनेमा असतात जे तुम्हाला जगण्याला बळ देतात. उदास वाटत असतं तेव्हा एखादा सिनेमा बघितला, म्हणजे इथं आशू सर उपस्थित आहेत, तर लगान बघितला की कशी आपल्याला प्रेरणा मिळते कुठल्याही क्षणी जेव्हा उदास वाटत असतात, तसं हा चित्रपट आपल्याला पुढचे अनेक वर्ष जगण्यासाठी बळ देत राहील अशी आम्हा सगळ्यांनाच इच्छा आहे. तर एक तारखेला नक्की थिएटरमध्ये जा आणि बघा, आता थांबायचं नाही.
ओके, आपण अर्पिताशी बोलूया आणि मग प्रवीणाशी बोलूया.
अ, नमस्कार, माझं नाव अर्पिता घोगरदरे आणि अ, मी या फिल्मचा एक खूप छोटासा भाग आहे. पण अ, मला असं वाटतं या फिल्ममध्ये ज्यांनी कुणी अगदी एवढंसं जरी काम केलं असेल आणि इन एनी कपॅसिटी, त्यांना खूप अभिमान वाटतो की आम्ही या प्रोजेक्टशी असोसिएटेड आहोत. कारण captain of the ship Shivraj अ, यांनी सगळ्यांना इतकं अ, आपुलकीने बांधून ठेवलं. म्हणजे अ, मी या फिल्मचं कास्टिंग पण केलं आहे, त्यामुळे मी आणि शिवराज अ, खूप आधीपासनं, <laughs> अ, जेव्हा कोणीच नव्हतं, जेव्हा आम्ही फक्त पीपीटी बनवायचो शिवराजच्या घरी बसून की चला आता आपण अशी अशी फिल्म करतोय, हां इथे आपण काय कोणाला घेऊयात वगैरे <laughs> अशा वगैरे चर्चा आम्ही करायचो, तेव्हापासनं या फिल्मशी मी असोसिएटेड आहे. आणि अ, इतक्या मोठ्या लेजंड्ससोबत ही स्पेस शेअर करताना माझ्याकडे शब्द नाही आहेत ॲक्च्युली, खरंच नाही आहेत. आणि thank you Shivraj, thank you Tushar sir, thank you Bhavesh sir for allowing me to be part of this project. आणि अ, शिवराज पुण्याचा मुलगा आहे, आम्ही एकत्र थिएटर करायचो आणि आज त्याची स्वतःची पहिली फीचर फिल्म येते, त्यामुळे खूप खूप अभिमान वाटतोय आणि खूप प्रेरणा त्यांनी दिली आहे सगळ्यांनाच अ, ज्यांना या क्षेत्रात काही करायचं आहे, त्याबद्दल खूप खूप आभार आणि एक मेला भेटूयात थिएटरमध्ये.
वा वा.
Thank you.
Shivraj पुण्याचा मुलगा असं सगळेच म्हणतात, पण काही कलाकार सुद्धा पुण्याचीच मुलं मुली आहेत सिनेमातील आणि इतर जी मंडळी आहे त्यांचं सुद्धा पुण्याशी अगदी घट्ट नातं आहे.
हो हो.
ते तर आहेच. आता हो, आणि आता प्रवीणदा, तुम्ही सिनेमाबद्दल काय सांगाल?
मी प्रवीण कुमार ज्ञानोबा गोजरबाई डाळिंबकर. शिक्षण आपल्याला किती मोठं करते हे याचंच उदाहरण आहे. <clears throat> अ, मा- <clears throat> मी आता माझ्यासोबत सर आहेत, सिद्धार्थ आहे, आशू सर आहेत. माझ्यासाठी हीच मोठी गोष्ट आहे की मी त्यांच्यासोबत उभा आहे इथे. आणि <clears throat> इतकं अं, भारावलेलं पण असतंय. मराठवाड्याचं म्हणलं की पाणी देतो. सॉरी, काय नाही, ते दोन्हीकडे तोट आहेत आमच्याकडे. आमच्या नळाला तोट्याला पाणी नाही आहे आणि डोळ्याला पाणी आहे. आज छान अं, आहे, गाणं पण चांगलं आहे, मजा आली. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणारी जी माणसं आहेत ना आजूबाजूला, ती माणसं याच्यात हिरो आहे त्या पिक्चरमधली. ते अं, पात्र वेगवेगळी आहेत. तुम्हाला तुम्हाला पाहताना ते दिसतील तुम्हाला की अरे हे काका आहे, हे मामा आहे, भाऊ आहे. हे भारी आहे या सिनेमातलं. आणि आपण याचा भाग होतोय ना यांच्या सगळ्यांसोबत, ते याच्याहून भारी आहे. म्हणजे माझे बाई, माझे घरचे आणि पाहुणे पाहतील ना, त्यांना आवडेल. Thank you.
वा वा. सिनेमात महत्त्वाची भूमिका करून सिनेमाबद्दल बोलताना जर कलाकार इतके इमोशनल होत असतील तर सिनेमा काय ताकदीचा बनला असेल याचा अंदाज आम्ही सगळेच बांधू शकतो. त्यामुळे एक मेला आता थांबायचं नाही. आता कलाकारांना प्रश्नोत्तरं तुम्ही तुमच्या मनातले विचारू शकतात. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलेले सगळे पत्रकार बांधव आहेत.
आम्ही जेव्हा स्क्रिप्ट ऐकवायला जायचो, मुळात आम्ही स्क्रिप्ट ची सुरुवात झाली दोन हजार तेवीसमध्ये आणि त्याच्या आधी आमचे दुसरे प्रोड्युसर आहेत धरम वालिया, त्यांनी हे न्यूज आर्टिकल वाचलं होतं दोन हजार सतरा साली. तर तेव्हापासून डोक्यात होतं की ह्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे, केलं पाहिजे. तर आम्ही दोन हजार तेवीसमध्ये त्याचा सिनेमा लिहायला घेतला आणि तो फायनली आज मग आम्ही झीमध्ये जेव्हा वाचन केलं, ऐकवला, त्यांनाही ती स्टोरी फार आवडली. आणि मग तुषार सर आमच्यासोबत क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून होते. सो आम्हाला खूप खूप गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडता आल्या आणि असे आम्ही या सिनेमाच्या गोष्टीपर्यंत आणि काय आत्ता मेकिंगपर्यंत पोचलो. आणि ह्या सगळ्यांबरोबर मी म्हणलं तसं की ह्या फिल्ममध्ये काम करणारे सर्वच लोक यांचा मी मनापासून फॅन आहे, चाहता आहे. यांची कामं मी लहानपणापासून बघत आलो आहे. भरत सरांबरोबर मी माझं आयुष्यातलं पहिलं कमर्शियल नाटक त्यांनी मला दिलं होतं ढँटढँट नावाचं, तेव्हा आम्ही भरपूर त्याचे प्रयोग केले. आणि तेव्हापासून असं होतं की अगेन ओमबद्दल जे मी सांगितलं तेच भरत सरांबरोबर की यांच्याबरोबर एक अजून एक काम करायला मिळालं पाहिजे, कुठली तरी संधी मिळाली पाहिजे, कारण त्यांच्याकडून नवीन गोष्टी शिकायला मिळतात की या आत्ता करिअरच्या या टप्प्यावर असताना त्यांना असं वाटतं की मी वेगळी काहीतरी भूमिका केली पाहिजे, मी चार वर्ष सिनेमे नाही करणार पण मला हवी ती भूमिका आल्यावरच मी फिल्म करीन. सो हा निर्णय पण खूप मोठा वाटतो आणि ह्यातनंच बरंच शिकायला मिळतं. सेम विथ आशू सर की ते इतका अभ्यास करतात स्क्रिप्टचा, म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांच्या जुन्या सिनेमांमधले आपण किस्से ऐकतो तेव्हा आपल्याला कळतं की एक फिल्म बनवायला एवढा अभ्यास करायला लागतो, ते आम्हाला त्यांच्याबरोबर डिस्कशन करता करता हजार गोष्टी सुचत जातात. आणि सिद्धू दादाबद्दल बोलायचं झालं तर त्या त्याला मी म्हणजे ऐकवायला गेलो गोष्ट आणि त्यांनी पहिल्या दुसऱ्या वाक्यामध्ये मला होकार दिला होता आणि तेव्हापासून त्याची जी एनर्जी मिळते मला, म्हणजे शूटिंग संपल्यानंतर डिरेक्टर एकटा पडतो की त्याला कोणी विचारत नाही, <laughs> तो आपला एडिट रूममध्ये एडिटरसोबत बसलेला असतो फुटेजचं काय करायचं विचार करता करता. तर तेव्हा सिद्धू दादा मला जवळपास आठवड्याला दोन तीनदा त्याचा फोन यायचाच, काय भाऊ कसं काय चाललंय, मजा आहे ना, हां तू आराम करा, आता आरामात सगळं शांतपणे होऊ दे, टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळे आहोत. सो हा जो दिलासा आहे हा सतत म्हणजे काम संपल्यानंतरही रोज म्हणजे काय फोन करून एक मोठ्या भावासारखं विचारत राहणं हे मला वाटतं की एक कलाकार म्हणून पण मला स्फूर्ती देणारं वाटतं. सो हे सगळीच माणसं यांच्याबरोबर काम करताना एक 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 त्यांची ताकद मला मिळत गेली आणि त्यातूनच आता थांबायचं नाही सारखं काहीतरी बाहेर आलं.
मुळात मला विचारायचं होईल का?
वाटलीच वाटलीच म्हणजे आम्ही गेलोच असे होतो की आम्ही गेले असं होतं की बहुतेक हे नाही म्हणतील, मग आपण पण किमान स्क्रिप्ट तर वाचतील, काहीतरी स्टोरीज ऐकतील आणि अशी संधी कधी मिळणार की आपण त्यांना काहीतरी ऐकवतोय. So thanks to Tushar sir की ते हात पकडून मला त्यांच्यासमोर घेऊन गेले.
मराठी पण करत नाहीत फारसे पिक्चर.
हो.
आणि मगाशी सांगितलं ते खरं आहे.
तो माझ्या नाटकात होता ढॅनटॅडॅनमध्ये. त्याचे काही सिक्वेन्स आम्ही ना एक वर्कआउट करत होतो. मध्येच त्याची एंट्री का काही नाटकात आपण प्रयोग म्हणतो ना, जरासं काही चेंजेस करून बघूया, एक ट्रायआउट करून बघूया. त्यात हा प्रामुख्याने पुढे येऊन सांगायचे चार गोष्टी. तर आम्हाला कळतं की केदारलाही माहिती आहे की तो शार्प आहे त्या बाबतीत. एखाद्या गोष्टीत घुसला तर तो शार्पली त्यातलं मूळ काढतोय. मग त्याची एकांकिका माहिती पाहिजे होती आणि त्यातलं पुण्यातलं काम ऐकून होतो, माझ्यावर काम केल्यामुळे मला माहीत होता तो कसा आहे. आणि हे झालं आधीचं. पण जेव्हा ही गोष्ट सांगताना कधी पण आम्ही काय शोधतो, पहिलं गोष्ट शोधता शोधता डिरेक्टरच्या डोळ्यात पहिलं बघतो की हा किती कॉन्फिडंट आहे, कारण ह्याच्या भरोश्यावर आम्ही आमच्या तारखा देणार आहे. उद्या तोच हलला तर आम्ही हलू शकतो. तर तो तेवढा प्रचंड कॉन्फिडंट दिसल्यामुळे आम्ही सगळं मान्य केलं होतं. मला वाटतं आपल्या श्रीकांत पिक्चर सरांनी डिरेक्ट केला होता. त्या पिक्चरच्या सक्सेस पार्टीला मागे ढायन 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 वाजतंय आणि त्यात मला हा आणि ओमकार म्हणा, दादा ही अशी स्टोरी आहे, आपण असं करतोय तसं करतोय.
हम लोग का सक्सेस पार्टी चालू था, हम लोग दारू पी रहे थे, सर स्टोरी सुन रहे थे. हाँ हाँ हम लोग हम लोग हम लोग आप नहीं आप नहीं आप नहीं मी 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 बट अनिस एक्चुअली श्रीकांत को मैंने बोला, शिवराज, सॉरी शिवराज, शिवराज को I told Shivraj के देखो भरत दादा ने काम किया था श्रीकांत में, तो पार्टी के लिए आए थे, ऐसे तेरा बेस्ट चांस है, इनको बाहर तक मत पहुंचने देना, ये रूम है, ये रूम में बैठाओ, पहला स्टोरी सुनाओ, भरत दादा बाहर आए और फिर बाद में बाहर पे आए. तो
वा. पुढचा प्रश्न आहे कुठला?
तुम्ही जे पॉइंट्स काढले होते ते.
कुठलाही दिग्दर्शक जेव्हा स्वतः लेखक असतो ना, त्याचा जो कंट्रोल असतो स्क्रिप्टवर तो खूप मोठा असतो. आणि जर का डेब्युटंट डिरेक्टर ते करतो तर मग तो डेफिनेटली एक असं मला वाटतं की तो त्याची कल्पना जी आहे, तो कसं शूट करणार आहे, तो कसे पात्रांना कसं बघतोय, हे त्याच्या सगळं कंट्रोलमध्ये असतं. आणि शिवराजने जेव्हा नरेट केलं ना, तेव्हा मला ती मी जरा कम्फर्टेबल झालो. मी ॲक्च्युली त्याला भेटलो तुषार हिरानंदानीमुळे, कारण तुषारचे फिल्म्स मला खूप आवडतात. आणि तुषार जेव्हा म्हणाला की हा दिग्दर्शक आहे, तर माझा कम्प्लिटली लेन्स त्याच्याकडे बघण्याचा वेगळा होता. त्यांनी नरेट केल्यावर मी मला कळलं की हा डेफिनेटली कंट्रोलमध्ये आहे आणि माझं मार्गदर्शन करेल हा. कारण मी जर का पात्र प्ले करणार आहे, मी जर का ॲक्टिंग करणार आहे, तर he will know how to extract the performance. ते मला खूप महत्त्वाचं वाटतं. स्क्रिप्ट तर कमाल होतीच. आणि तो म्हणतोय की त्याला भीती होती जेव्हा तो स्क्रिप्ट मला येऊन दाखवत होता. ती स्क्रिप्ट मी हो म्हटल्यानंतर मला भीती होती जी मी त्याला विचारली की बाबा यात भरत आणि सिद्धार्थ हे दोघं आहेत, हे इम्प्रोव्हायझेशनचे किंग आहेत, मला इम्प्रोव्हायझेशन जमत नाही, मी प्रयत्न करीन, पण हे म्हणजे ते काय असतं, एक कॉम्पिटिशन खूप असते, ते रीडिंग विडिंग होईल ना. तर तो म्हणाला हो हो आपण रीडिंग करू, सगळं करू, पण ज्या प्रकारे स्क्रिप्ट लिहिलेली होती ना, त्याचे डायलॉग हे खूपच अरविंद जगतापजीने लिहिले अशा प्रकारे होते की त्याच्या पुढे तुम्ही इम्प्रोव्हाइज करूच शकत नव्हता. आणि मी जेव्हा त्यांच्याबरोबर एकदाच रीडिंग केलं तर मी जरासं मला हायसं झालं की ओके, ही प्रत्येकजण आपली कॅरेक्टर एका त्यांच्या विशिष्ट पद्धतीने प्ले करणार आहेत. ओम पण त्याचे मी मुळशी पॅटर्न बघून मी खूप त्याचा मोठा फॅन होतो, या दोघांचाही मी फॅन होतो आहे. I was comforted. आणि मग मला रिअलाईज झालं की हा जेव्हा सेटवर शिवराज डिरेक्शन द्यायचा, मी जर का एखाद्या डायलॉगमध्ये अडकलो तर तो मला डायलॉग तो कसा घ्यायचा आहे, त्याचं काय हे आहे, हे व्हायचं. तर मला सारखं वाटायचं की हा is a very good actor. मला माहीत नव्हतं की तो ॲक्टर आहे, त्यामुळे मी सगळ्यांना माझ्या यांचं की हा चांगलं करतो, याच्यात ॲक्टिंगचं गुण आहेत. फिल्म संपल्यानंतर मला कळलं की हा खरोखर ॲक्टर आहे. आणि मग मला ते कम्प्लीट कोल कोडं उलगडलं की ह्याचा कसा कंट्रोल आहे. त्यामुळे he is not only a writer, he is also a director, he is also an actor. I think that's a lethal combination. आणि एक फक्त क्लोजिंग, कारण माईक माझ्याकडे परत येणार नाही आहे मला माहिती आहे. एक क्लोजिंग मी हे म्हणतो की आम्हाला खूप आनंद आहे की आत्ता जो प्रतिसाद मिळतोय, पण हा प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही कुठेही आत्ता ओव्हर कॉन्फिडंट नाही आहोत. आम्हाला खूप अपेक्षा आहेत की ही फिल्म सगळ्यांनी सगळ्यांना आवडावी. त्यामुळे आम्ही एक तारखेला खूप संयमाने वाट बघतोय की ही फिल्म सगळ्यांपर्यंत पोचावी आणि सगळ्यांनी या फिल्मला त्या प्रकारे उचलावं ज्या प्रकारे आम्हाला आम्ही सिलेक्ट केली तशी त्यांनी सिलेक्ट करावी.
क्या बात.
सो फिंगर्स क्रॉस्ड आहेत.
ती फिल्म लोकांना आवडेल.
वा, अजून काही प्रश्न?
Thank you. इकडे इकडे Sir sir.
एक एक एक.